आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संसद तसंच विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वानाचा बेत करण्यात आला होता आणि यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं होतं 550 रुपये, तर भोजन होतं 4000 रुपयांचं. म्हणजेच एक खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर राज्य विधिमंडळानं 4500 रुपये खर्च केले. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती, त्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झाला. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारशी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते, त्याच समितीच्या परिषदेत चांदीच्या ताटातून पंचपक्वान देत राज्यनिधीची उधळपट्टी करण्यात आल्याचा आरोप होतो आहे. तर मेन्यू काय होता ते आपण बघतोय. Chicken keema, chicken keema patties, सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, काळा वाटाणा उसळ, दहीवडा, मालवणी चिकन, घावणे, पुरी, मटण बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पुरणपोळी, बादशाह फालुदा. संसद तसंच विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वानाचा बेत करण्यात आला होता आणि यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं होतं 550 रुपये, तर भोजन होतं 4000 रुपयांचं. म्हणजेच एक खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर राज्य विधिमंडळानं 4500 रुपये खर्च केले. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती, त्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झाला. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारशी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते, त्याच समितीच्या परिषदेत चांदीच्या ताटातून पंचपक्वान देत राज्यनिधीची उधळपट्टी करण्यात आल्याचा आरोप होतो आहे. तर मेन्यू काय होता ते आपण बघतोय. Chicken keema, chicken keema patties, सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, काळा वाटाणा उसळ, दहीवडा, मालवणी चिकन, घावणे, पुरी, मटण बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पुरणपोळी, बादशाह फालुदा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.